नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव. म्हणजे आज दिनांक एकोणावीस मे दोन हजार पंचवीस बाजार समिती अहमदपूर या ठिकाणी आवक अकराशे एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी दर छत्तीसशे एक्कावन्न, सरसंद्राई चार हजार दोनशे चोपन्न, जास्तीत जास्त चार हजार तीनशे एकाहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड या ठिकाणी आवक त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंद्राई चार हजार शंभर, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आज आवक आठ हजार आठशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल, सरसंत्रा चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त चार हजार पाचशे एकोणावीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.